एकवीस तारखेला यातील मयत नामे मनोज हा मिसिंग झाल्यावर पोलिसांनी तक्रार दाखल झाली होती त्या अनुषंगाने आमचा तपास सुरूच होता दिनांक एकोणतीस तारखेला एकोणतीस जानेवारीला आम्हाला एक माहिती मिळाली की यादवनगर या ठिकाणी एक मयतेस माझी बॉ बॉडी मिळालेली आहे त्या स त्या सदर ठिकाणी मी स्वतः त्याचप्रमाणे माझी ए पी आयसाठी ए पी आय गळवे आणि आमची टीम पूर्ण आम्ही जाऊन बघितली बॉडी वेखी आम्हाला सदर बॉडी डिकंपोजर याच्यामध्ये ओळख पडत नव्हती तो जे जे ती बॉडी आम्ही नंतर वैद्यकीय हॉस्पिटल इथे पाठवले ते जेम करता त्यानंतर मैताचे जे मिसिंग जे नातेवाईक त्यांना आम्ही बोलवलं आणि त्यांची ओळख करून घेतली त्यावेळेस त्यांनी ती मैत बॉडी ओळखली की त्या मिसिंग मिसिंग मुलगा मै मनोज बिंदसा आहे असे निष्पन्न झाले त्यावरून आम्ही पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा रजिस्टर क्रमांक नंबर पन्नास अब्लिक दोन हजार पंचवीस पिनस पंच एकशे तीन अब्लिक अकाउंस एक प्रमाणे गुन्हा दाखल केला आणि पुढे तपास केला होता सदर तपासाच्या अनुषंगाने तांत्रिक मदत घेऊन वेगळ्या ठिकाणचे फोटेजेस कवर करून सीडीआर वगैरे याचा तांत्रिक अभ्यास करून यातील आरोपी आम्ही निष्पन्न केले त्या आरोपीचं नाव आहे दीपक गौड आणि दीपक बिंद हे त्याचे मैत्रीचे मित्र आहेत आणि त्यांना या संदर्भांमध्ये आनंद चौकशी त्यांनी के गुन्हा केल्याची कबूल केले आणि संदर्भांमध्ये त्यांना सोमवारी दिनांक तीन दोन पंचवीस रोजी अटक करण्यात आलेली आहे पुढील तपास करत आहोत चौकशी निर्माण चौकीदरम्यान असं निष्पन्न झालेलं आहे की त्यांच्यामध्ये आपसात पैशावरून वाद होता मैताचे पैसे मधून दीपक बिंद यांनी काढले होते आणि ते पैसे काढले त्याची परस्पर काढले ते माहिती मनोज बिंद माहिती पडेल ह्या हेतूने त्यांच्यामध्ये आपसात थोडासा वाद झाला होता आणि त्या वादाचा परिणाम त्यांनी नंतर दोघांनी हत्या त्याची ऋणां